वंचित बहुजन आघाडीचा उमेदवारांचा गावकऱ्यांनी केला स्वतःहून प्रचार. सविस्तर वृत्त असे की मौजे पिंपर्डे, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार या गावातून पहिल्यांदाच कोणी खासदारकीची निवडणूक नंदुरबार लोकसभेतून लढत असल्याने गावकऱ्यांनी गावात विविध कार्यक्रमांचे आयोजन केले. त्यात छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, महर्षी वाल्मिकी आणि गावातील शहीद जवान गौतम मराठे यांच्या स्मारकाला लोकसभेचे उमेदवार हेमंतकुमार सूर्यवंशी यांच्या हस्ते अभिवादन करण्यात आले. तसेच आदिवासी कुलदैवत देवमोगरा, माता बिरसा मुंडा, वीर एकलव्य यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला व पंचक्रोशीतील गावकऱ्यांच्या गाठीभेटी घेत विजयासाठी लोकांनी स्वतःहून हमी देण्यात आली. यावेळी गावकऱ्यांनी उमेदवाराकरिता विजयी नारे लावलेत.
नंदुरबार लोकसभा निवडणुकीअंतर्गत बहुजन वंचित आघाडी या पक्षाने माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला उमेदवारी करण्याची संधी दिली आहे. खरं तर नंदुरबार जिल्ह्यात एकूण एक मातब्बर राजकारणी, ज्यांच्याकडे आमदारकी आहे, खासदारकी आहे, मंत्रिपद आहे, जिल्हा परिषद आहे आणि एकाकडे पारंपरिक राजकीय घराण्यातून आलेले उमेदवार आणि मी या जनतेचा सर्वसाधारण कार्यकर्ता आणि मला जो सन्मान दिला आहे पक्षाने, त्याबद्दल मी पक्षाच्या सर्वप्रथम आभारी आहे. दुसरा विषय, ज्या ठिकाणी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं आहे ते माझ्या माझ्या स्वतःचं, माझ्या पूर्वजांपासून आम्ही या गावाचे र- रहिवासी, या गावाचे जमीनदार आणि या गावात हे माझं गाव बहुसंख्य मराठा समाजाचं आहे. आणि मला ज्या अर्थी मला तिकीट दिलं तेव्हापासून गावाचे उत्साहाचे वातावरण आहे. त्यात मी सांगू इच्छितो की जरांगे पाटील साहेबांचा जो मराठा आरक्षणाचा लढा आहे, आम्ही सर्व बारा बलुतेदार मराठा समाजाच्या पाठीशी आहोत. आणि ज्या अर्थी या भारत देशात कित्येक तरी आक्रांते आले, आक्रमण करते आले आणि या आक्रमण करण्यापासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्वीपासून संभाजी महाराजांपर्यंत या मराठा समाजाच्या प्रत्येक सरदाराने आपल्या रक्त सांडून या सर्व हिंदू समाजाचे रक्षण केलं आहे. आणि अशा मराठा समाजाला तात्काळ आरक्षण द्यावं, बिना शर्त आरक्षण द्यावं. या आरक्षणात आम्ही सर्व बारा बलुतेदार समाज, आमच्या वंचित बहुजन आघाडी पक्ष मराठा आरक्षणाचे समर्थन करतो आणि आपल्या माध्यमाने, माझ्या गावाच्या माध्यमाने मराठा मराठा समाजाच्या आरक्षणाकरिता महाराष्ट्र शासनाला विनंती करतो की राहता की जाता, देता की जाता, मराठ्यांचे आरक्षण म्हणजे हे खऱ्या अर्थाने हिंदूंचे आरक्षण आहे, असं मी जाहीर विनंती करतो. जय वाल्मिकी, जय भीम, जय महाराष्ट्र.